शेतकरी मित्रांनो, आज दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पुणे गुलटेकडी कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा व बटाटा बाजारभाव याची स्थिती पाहूया व अवकेची माहिती पाहूया. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक आलेली आहे सतरा हजार एकशे शहाऐंशी क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी जुन्या कांद्याला पंधरा ते तेहतीस रुपये इतका व नवीन कांद्याला बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी पंधरा ते अठ्ठावीस ते तीस रुपये इतका. बटाटा चार हजार सहाशे चौतीस क्विंटल बटाटा आलेला आहे, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी बारा रुपये ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये इतका. आले सहाशे एक्क्याण्णव क्विंटल आले आलेले आहेत, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी सत्तर रुपये ते जास्तीत जास्त दोनशे पन्नास रुपये इतका. लसूण लसूण आलेला आहे एक हजार दोनशे बासष्ट क्विंटल, तर बाजारभाव भेटलेला आहे कमीत कमी एकशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दोनशे सत्तर रुपये इतका. शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.